नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळ्यामध्ये आपण कैरीचे किंवा आंब्याचे भरपूर पदार्थ बनवतो, तर त्यातीलच आज आपण मस्त असा रसरशीत आणि चटपटीत पदार्थ म्हणजेच गुळांबा बनवणार आहोत. तर गुळांबा बनवण्यासाठी मी इथे 2 कैऱ्या अर्धा तास पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. मी ते या तोतापुरी कैऱ्या घेतल्यात, कारण या कैऱ्या छान अशा गाभेबाज असतात आणि खूप जास्त आंबट पण नसतात, त्यामुळं गुळांबा पण एकदम छान तयार होतो, खूप जास्त आंबट होत नाही, छान असा चटपटीत तयार होतो. तर या कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात, म्हणजे मग कैरीला थोडाफार काही चीक असेल तर तो पण निघून जाईल. आता त्यानंतर एखाद्या नॅपकिनने किंवा सुती कापडाने कैऱ्या स्वच्छ पुसून घ्यायच्यात, त्या अजिबात अशा ओलसर ठेवायच्या नाहीत, एकदम कोरड्या करून घ्यायच्यात. कैरी स्वच्छ पुसून घेतली की त्याची देठाचा जो भाग असतो तो कट करून घ्यायचा आणि त्यानंतर बटाट्याची साल काढायच्या पिलरने कैरीची पूर्ण साल काढून घ्यायची, कारण साल थोडीशी अशी तुरट लागते आणि त्यामुळं गुळांब्याची टेस्ट पण थोडीशी बदलते, त्यामुळं अशी पूर्ण साल काढून घ्यायची. आणि तुम्हाला जर साल न काढता तसाच गुळांबा आवडत असेल तर तुम्ही तसा देखील करू शकता. तर बघा, दोन्ही पण कैरीची मी पूर्ण अशी साल काढून घेतली आहे. आता ही कैरी किसून घ्यायची, तर त्याकरिता असे थोडेसे मोठे छिद्र असलेली किसणी वापरायची, यापेक्षा थोडे मोठे छिद्राची किसणी वापरली तरी पण चालेल. आणि ते दाखवलेल्या पद्धतीने अशी कैरी आडवी ठेवून मग किसायची, म्हणजे मग आपल्याला छान असा लांबसर असा आपला कैरीचा किस तयार होतो, खूप जास्त असं बारीक होत नाही. आणि याच पद्धतीने दोन्ही पण कैऱ्या मी किसून घेतल्यात आणि एकदम छान असा आपला गुळांब्यासाठी कैरीचा किस तयार झालाय. आता गुळांबा बनवायला घेऊयात. तर त्याकरिता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून ते चांगलं गरम करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे आणि 2-3 लवंगा घालायच्यात. आता ही किसलेली कैरी घालताना ती मोजून घालायची, म्हणजे मग गूळ घालायला पण अंदाज येतो. तर बरोबर 1.5 वाटी किसलेली कैरी भरली आहे. आता ही कैरी आपल्याला 2 मिनटं तुपामध्ये छान परतवून घ्यायची आहे. 2 मिनिटातच कैरी थोडीशी अशी मऊसूद झाली. आता जेवढी किसलेली कैरी होती तेवढाच, म्हणजे 1.5 वाटी किसलेल्या कैरीसाठी 1.5 वाटीच बारीक चिरलेला गूळ घातलाय. आणि गूळ घालताना शक्यतो असा खूप जास्त काळा गूळ घालायचा नाही, असा थोडासा पिवळसर असलेलाच घालायचा आहे, म्हणजे मग गुळांब्याला कलर एकदम छान येतो. गूळ कैरीमध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत हा गुळांबा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, हळूहळू हा गूळ वितळायला सुरुवात झाली आहे आणि थोड्याच वेळात गूळ पण पूर्णपणे वितळला गेलाय. अजून 4 ते 5 मिनिटं गुळांबा शिजवून घेतलाय आणि गूळ पूर्णपणे विरघळल्यामुळं तो कैरीमध्ये एकदम छान असा मिक्स पण झालाय. फक्त हा गुळांबा शिजवताना कढईवर झाकण ठेवायचं नाहीये आणि हा जो गुळाचा पाक आहे तो पूर्ण आटेपर्यंत हा गुळांबा अजिबात शिजवायचा नाहीये.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा गुळांबा एकदम परफेक्ट शिजला की नाही ते चेक कसं करायचं, तर त्याकरिता बोटावर असा थोडासा पाक घ्यायचा आहे आणि दोन्ही बोटांच्या मध्ये अशी थोडीशी तार तयार झाली पाहिजे. तर बघा इथे दाखवलेल्या पद्धतीने अशी थोडीशी तार तयार होते, याचा अर्थ आपला गुळांबा एकदम परफेक्ट असा शिजला गेला आहे. आता सर्वात शेवटी अर्धा चमचा विलायची आणि जायफळची पावडर घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. असं सर्वात शेवटी विलायची आणि जायफळची पावडर घातल्यामुळे गुळांब्याला त्याचा छान असा सुगंध येतो. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपला मस्त असा हा गुळांबा तयार झाला आहे. यापेक्षा खूप जास्त घट्ट होईपर्यंत शिजवलं तर तो थंड झाल्यानंतर असा थोडासा कडक होतो. 10 ते 15 मिनिटांनंतर हा गुळांबा थोडासा कोमट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडासा घट्टसर झाला आहे, परंतु छान असा मस्त रसरशीत आहे, असा खूप जास्त कडक झालेला नाही आहे. तर इथे सांगितलेल्या पद्धतीने गुळाच्या पाकाची अशी थोडीशी तार होईपर्यंतच गुळांबा शिजवला तर मग छान असा मस्त मौसूद आणि रसरशीत राहतो. आणि बघा पूर्णपणे थंड झाल्यानंतर हा गुळांबा एकदम परफेक्ट असा तयार झाला आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, एकदम छान असा मौसूद आणि रसरशीत तयार झाला आहे, अजिबात कडकही नाही आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर काचेच्या एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये तुम्ही हा गुळांबा भरून ठेवला तर वर्षभर छान टिकतो. आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही हा चटपटीत गुळांबा एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.